हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिलं, ऐकलं, वाचलं तरी खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते अन विस्कटलेलं कामही योग्य मार्गी लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अभयवचनाने तर सर्व भीती संपवली आहे. वाईट गोष्टींशी, संकटांशी बिनदिक्कतपणे तलवार घेऊन लढा. या युद्धात पूर्वकर्माने तुमच्यावरही वार होतील, तुम्हीही खाली पडाल, पण स्वामी तुम्हाला पुन्हा उठवतील, लढण्याची ताकद देतील. शेवटी विजय तुमचाच आहे. फक्त रणछोडदास होऊ नका, कारण स्वामींना ते कदापि आवडणार नाही. स्वामींनी आपल्या निर्वाणाच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केलेली. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्ताकडून मागवून मागवून घेतल्या. त्यात त्यांचे कमंडलू, खडावा, दंडही होते. त्या सर्वांना वाटून टाकल्या. त्यावेळी सर्व भक्तांना आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्ताने त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्या जवळ ठेवा. तर स्वामी म्हणाले, अरे भो, ही लंगोटी पण माझी नाही, मला काय करायचे आहे त्या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हाटकर स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या अशी हाक मारत. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घालावे अशी खूप इच्छा होती. पण स्वामीचे वय आणि प्रकृती बघत ते स्वामींना काही बोलले नाहीत. एकदा स्वामीच त्यांना म्हणाले, वामन्या भो, घरात एवढं धान्य भरून ठेवलंस, पण आम्हाला कधी जेवायला बोलवलं नाहीस. त्यावेळी वामनराव म्हणाले, महाराज, सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. त्यावर स्वामींनी सांगितलं, असं म्हणतोस तर येतो गुरुवारी, भाकरी अन ठेचा करून ठेव. वामनराव अगदी आनंदात घरी परतले. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सर्व जेवणाची तयारी झाली. भाकऱ्या, ठेचा, वांग्याचं भरीत. ते दाम्पत्य स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण ते एकटेच होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारले, तुम्ही एकटे आलात, कोणाला बरोबर नाही आणलं? त्यावेळी स्वामी म्हणाले, तुला कशाला हव्या नसत्या चांभार चौकशा, भूक लागली, आम्हाला जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. वामनरावांना भरून पावलं. स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देईना. म्हणून त्यांनी याबद्दल विचारणा करण्यासाठी एकाला अक्कलकोटला पाठवलं. त्या माणसाने परत आल्यावर सांगितलं की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला. असे हे स्वामी चैत्रशुद्ध तृतीयेला शके एक हजार एकाहत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नासमध्ये छेली खेड्यामध्ये प्रकटलेल्या या परब्रह्ममूर्तीने अतर्क्य अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून शके अठराशेच्या चैत्रकृष्ण त्रयोदशीला मंगळवारी दिनांक तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी दुपारी चार साडेचारच्या सुमारास अक्कलकोटी देहत्याग केला. देहत्यागाची लीला करण्याचे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलेलाच नाही. त्यांनी परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की ते आठशे वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढची हजारो वर्ष ते कार्य चालूच राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहेच, हम गया नहीं जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी महाराज कुठेही गेलेले नाहीतच. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करावयास सुरुवात केली, बस इतकंच. स्वामींवर पूर्ण विश्वास आहे तर दुसऱ्या कुठल्या निजधामास त्यांना जायची गरजच नाही. स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांनी जड अंतःकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास त्या गुफेत उतरत असत. चार दिवसांनी स्वामींनीच डोळे उघडून त्यांना बस असं सांगितलं. त्या दिवसानंतर पुन्हा कोणीही त्या गुफेत उतरलं नाही आणि दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोट जवळील निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊ असे वचन दिले होते. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी व एक अद्भुत लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर पाच दिवसांनी श्री स्वामी समर्थ निलेगावाच्या वेशीबाहेर प्रकटले. या लीलेचे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी एकटे नाही तर संपूर्ण लवाजमा सेवेकरी यांच्यासह तेथे प्रकटले होते. गावातील सर्व लोकांचे दर्शन झाल्यावर सगळ्यांसह अचानक कोठेतरी निघून गेले. लोकांनी खूप शोधले. एक लीला घडली. स्वामी जहांगीरदाराच्या वाड्यात एकटेच प्रकटले. पूजा स्वीकारली पण मौनच बाळगून होते. भाऊसाहेबांना दर्शन देऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटहून स्वामींच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊनच परतला. निलेगावच्या भक्तांना या आत स्वामी लीलेचे आश्चर्य वाटून स्वामी प्रेमाने भरून आले. आजही श्री स्वामी समर्थ त्याच पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत. भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करीत आहेत व पुढेही करीतच राहतील व पुढेही करतीलच.
स्वामी होते, स्वामी आहे आणि स्वामी असणारच. श्री स्वामी समर्थ व सिद्धिविनायक मंदिर. मुंबईत राहणाऱ्या माणसाला दादर येथील सिद्धिविनायक मंदिर माहीत नाही असे होणारच नाही. या प्रसिद्ध अशा सिद्धिविनायक मंदिराला एक वेगळी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. अक्कलकोट स्वामी आणि श्री रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात एक आई मुलाचे नाते होते. असेच एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत असताना अचानक स्वामी त्यांना म्हणाले, रामकृष्णा, तुला काय हवे? प्रत्यक्ष ब्रह्मांड आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धारण करणारे परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही. ते स्वामींना म्हणाले, स्वामी, मला काही नको. तुम्हाला काही द्यायचे असल्यास आपण माझ्या सिद्धिविनायकाला वैभव द्या. हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला. आपल्या लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काही न मागता ईश्वरासाठी मागितले. ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभवसंपन्न ईश्वरच आपल्या भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत देत राहील. एका मागणीत दोन हेतू साध्य करण्याची कल्पना स्वामींना आवडली. स्वामींनी आपल्या आजानुबाहूंनी महाराजांना जवळ घेत आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझ्यासारखा शिष्य मला लाभला हे माझे भाग्यच आहे. तू मुंबईला गेल्यावर मंगळवारी तुझ्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला जा. तेथे तू मंदार वृक्षाचे रोपटे लाव. तुझा हा मंदार इंचा इंचाने वाढेल तसा तसा तुझा सिद्धिविनायक वाढेल. त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने बहरलेला असेल. स्वामींनी तथास्तु म्हटले आणि ते वटवृक्षाच्या दिशेने अंतर्धान पावले. चौथ्या दिवशी महाराज प्रभादेवीला आले. प्रथम त्यांनी मंगळवारी मंदाराचे रोपटे सिद्धिविनायक देवळात लावले आणि त्या ठिकाणी हात जोडून प्रार्थना केली, स्वामी, मी माझे काम केले, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. असे बोलून महाराज देवासमोर उभे राहिले आणि हात जोडून म्हणाले, हे गजानना, श्री स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो. या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होत व त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. श्री स्वामींचा आशीर्वाद खरा ठरला. जांभेकर महाराजांनी सिद्धिविनायकासाठी मागितलेले वैभव सिद्धिविनायकाला प्राप्त झाले. त्यांनी लावलेला मंदार वृक्ष जसा बहरत गेला तसं सिद्धिविनायकाला वैभव प्राप्त झालं आणि त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. स्वामींनी आपल्या लाडक्या भक्तांच्या इच्छेखातर प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला सुद्धा वैभव प्राप्त करून दिले. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वादाने मंदिर प्रासादिक झाले व भक्त कामकल्पद्रुम झाले हे मानण्यास हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.